नमस्कार. आज रात्री मध्यरात्री काही भागात जोरदार पावसाचा इशारा. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर वाढला आहे, तर काही भागात पावसामुळे जनजीवनही विस्कळीत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. दरम्यान आजही राज्यात विविध भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर राज्यात कुठं ऑरेंज अलर्ट तर कुठे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. इथे अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सातारा या दोन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि पुणे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भातील आजही येलो अलर्ट जारीच आहे.